ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणारे दहा देश. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, ऑलिम्पिक हा एक असा खेळ आहे ज्यामध्ये जगभरातील खेळाडू त्यांच्या संबंधित देशाच्या स्मरणार्थ स्पर्धा करण्यासाठी एकत्र येत असतात. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन फ्रान्स या देशाची राजधानी पॅरिस या शहरामध्ये करण्यात आले आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक कोणत्या देशाने जिंकलेले आहेत? अशातच आज आपण ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणारे दहा देश कोणते आहेत आणि यामध्ये आपल्या भारत देशाचा कितवा क्रमांक लागतो याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, ऑस्ट्रेलिया. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये ऑस्ट्रेलिया या देशाचा दहावा क्रमांक लागतो. ऑस्ट्रेलियाने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत पाचशे साठ पदके जिंकलेली आहेत. यामध्ये एकशे अडुसष्ट सुवर्ण पदकांचा, एकशे सत्याहत्तर रौप्य पदकांचा आणि दोनशे पंधरा कांस्य पदकांचा समावेश आहे. नंबर नऊ, नॉर्वे. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये नॉर्वे या देशाचा नववा क्रमांक लागतो. नॉर्वेने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण पाचशे सदुसष्ट पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दोनशे सात सुवर्ण पदकांचा, एकशे सत्याऐंशी रौप्य पदकांचा आणि एकशे त्र्याहत्तर कांस्य पदकांचा समावेश आहे. नंबर आठ, जपान. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये जपान या देशाचा आठवा क्रमांक लागतो. जपानने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण पाचशे पंच्याहत्तर पदके जिंकलेली आहेत. यामध्ये एकशे शहाऐंशी सुवर्ण पदकांचा, एकशे अठ्ठ्याहत्तर रौप्य पदकांचा आणि दोनशे अकरा कांस्य पदकांचा समावेश आहे. नंबर सात, स्वीडन. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये स्वीडन या देशाचा सातवा क्रमांक लागतो. स्वीडनने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण सहाशे त्र्याऐंशी पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दोनशे चौदा सुवर्ण पदकांचा, दोनशे अठ्ठावीस रौप्य पदकांचा आणि दोनशे एक्केचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. आणि स्वीडन या देशाची लोकसंख्या फक्त एक करोड इतकी आहे. नंबर सहा, चीन. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये चीन या देशाचा सहावा क्रमांक लागतो. चीनने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण सातशे तेरा पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दोनशे पंच्याऐंशी सुवर्ण पदकांचा, दोनशे एकतीस रौप्य पदकांचा आणि एकशे सत्त्याण्णव कांस्य पदकांचा समावेश आहे. चीन हा देश लोकसंख्येनुसार जगातील सर्वात मोठा देश म्हणून ओळखला जातो. नंबर पाच, इटली. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये इटली या देशाचा पाचवा क्रमांक लागतो. इटलीने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण सातशे त्र्याहत्तर पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दोनशे चौसष्ट सुवर्ण पदकांचा, दोनशे अडतीस रौप्य पदकांचा आणि दोनशे एकाहत्तर कांस्य पदकांचा समावेश आहे. आणि इटली या देशाची लोकसंख्या पाच करोडपेक्षा जास्त आहे. नंबर चार, फ्रान्स. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये फ्रान्स या देशाचा चौथा क्रमांक लागतो. फ्रान्सने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत नऊशे दहा पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दोनशे बहात्तर सुवर्ण पदकांचा, दोनशे अठ्ठ्याहत्तर रौप्य पदकांचा आणि तीनशे चाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. आणि फ्रान्स या देशामध्येच यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन केलेले आहे.
नंबर तीन, युनायटेड किंगडम. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये युनायटेड किंगडम म्हणजेच ग्रेट ब्रिटन या देशाचा तिसरा क्रमांक लागतो. युनायटेड किंगडमने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण नऊशे पासष्ट पदके जिंकलेली आहेत. यामध्ये तीनशे चार सुवर्ण पदकांचा, तीनशे एकोणतीस रौप्य पदकांचा आणि तीनशे बत्तीस कांस्य पदकांचा समावेश आहे. युनायटेड किंगडममध्ये ग्रेट ब्रिटनच्या संपूर्ण बेटांचा समावेश होतो, ज्यामध्ये इंग्लंड, वेल्स आणि स्कॉटलंड तसेच आयर्लंड या बेटांचा समावेश आहे. नंबर दोन, जर्मनी. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये जर्मनी या देशाचा दुसरा क्रमांक लागतो. जर्मनीने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण एक हजार त्र्याऐंशी पदके जिंकलेली आहेत. यामध्ये तीनशे एक्कावन्न सुवर्ण पदकांचा, तीनशे एकाहत्तर रौप्य पदकांचा आणि तीनशे एकसष्ट कांस्य पदकांचा समावेश आहे. नंबर एक, अमेरिका. ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये अमेरिका या देशाचा पहिला क्रमांक लागतो. अमेरिकेने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत एकूण दोन हजार नऊशे पंच्याऐंशी पदके जिंकलेली आहेत. यामध्ये एक हजार एकशे त्र्याऐंशी सुवर्ण पदकांचा, नऊशे त्रेसष्ट रौप्य पदकांचा आणि आठशे एकोणचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. तर ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणाऱ्या देशांमध्ये आपल्या भारत देशाचा त्रेपन्नावा क्रमांक लागतो. भारताने ऑलिम्पिकच्या इतिहासात आजपर्यंत फक्त पस्तीस पदके जिंकलेली आहेत. यामध्ये दहा सुवर्ण पदकांचा, नऊ रौप्य पदकांचा आणि सोळा कांस्य पदकांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आज आपण ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकणारे दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारताने ऑलिम्पिकमध्ये सर्वात जास्त पदक जिंकण्यासाठी काय केले पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.